नमस्कार, मी ओवी अमित बनकर, हुजूरपागा कात्रज माध्यमिक प्रशालेची विद्यार्थिनी. शीर्षक काळजी घे स्वतःची. लेखक अरविंद जगताप. प्रधानमंत्री म्हणले सैनिकाला संदेश लिवा. मोबाईल घेऊन बसले तू दिलेला. पर काय लिहू र सोन्या? फटाक्याचा आवाज आला तरी जीव खालीवर होतो. लहान होतास तेव्हा तू कुणाला चिमटा काढला तरी लोक घरी यायचे शिव्या देत. आता मुडदे पाडतोस लोकाचे तर छाती बडवून सांगतायत आमच्या गावचा आहे. लोकांचं बी काय कळत नाही बघ. मांजर मारली की सोन्याची करा म्हणतात, माणूस मारला की मेडल देतात. कुणाचा जीव घ्यायची येळ येऊ नये बाबा, लई वंगाळ. तुझा बाप म्हणतो काही होत नाही, डॉक्टर झाला असता तर काय झालं असतं, शंभरातले दहा मेलेच असते हातून. काय असल ते असू, पर व्हता होईल तवर जीव घेऊ नको कोणाचा. त्याला बाई I असल ना र. दोन लाथा घाल, मुकाट्यानं राहा म्हणा. पाकिस्तानवाल्याला बी लई मारायची हौस, अंगात नाही बळ आणि चिमटा घेऊन पळ, तसली गत आहे मेल्याची. खरं तर सरकारलाच लिहणार होते, सैनिक लेकरासारखे असतात म्हणून, आणि सरकार मायबाप. लेकराचे भांडण होऊ नये म्हणून मायबापानं काळजी घ्यायला पाहिजे की नको? पर नाही लिहिलं. तुझा बाप म्हणला सरकारला बाकी बी लई कामं असतात. मी म्हणते तुमच्या तुमच्यातच घ्या ना मिटवून, किती भांडत बसता तरी. काश्मीरबाई भांडा, कारगिलबाई भांडा, पुन्हा पगारासाठी बी भांडा. जरा शांती नाही जीवाला. फोन आला तरी जीव घाबरा घुबरा होतो. आमच्या बी डोक्यात चोवीस तास लढाईच. सस्ती दारू भेटती मिलिटरीची म्हणून लोक सारखे विचारतात, लेक कवा येणार? ह्यांच्या मड्यावर बाटल्या आणून घालाया गेला जणू तिकडं. संदेश बी असाच लिहतेन बघ काय, दोन बाटल्या घेऊन ये. लढाई मिटाव असं कुणालाच वाटत नाही, पेटाव असंच वाटतं घर बसल्या. तोंडावरची माशी मारणं होत नाही, पर आज त्यांचे बारा मारले म्हणतात. तू जरा जीवाला जप बाबा. लहानपणापासून मारामाऱ्या करू नये म्हणून शिकवलं, आता मार कसं म्हणावं कुणाला? तसं तू बापाची शिकवण इसरायचा नाहीस, कुणाचा मार खाऊन यायचा नाही. पण आईचं काळीज आहे माझं. दिवाळी आली की करमत नाही. हे माकड तोंडे फटाके वाजवतात रातभर, गोळीबार चालू असल्यासारखं वाटत राहतं बघ. सुतळी बॉम्ब फोडणाऱ्या लेकराला माय शंभर वेळा काळजी घ्यायला लावती. मी तुला काय सांगू आणि किती सांगू. भारत मातासाठी लढ पोरा, पर आपल्या मायसाठी काळजी घे स्वतःची. धन्यवाद.